चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आज बालशास्त्री जांभेकरांचे दर्पणकार यांचे एकोणसाठव्या एकोणऐंशीव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज आपण इथे सगळेजण जमलेलो आहे आणि ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज आपण सगळेजण जिल्ह्यात महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून इथे आलेला आहात, यासाठी मी मनापासून आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आपल्या महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातले पत्रकार आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत, जिल्हाध्यक्ष येत आहेत, सिंधुदुर्ग पाहायला येत आहेत, अनुभवायला येत आहेत आणि म्हणून मी लगेच त्यांना होकार दिला आणि हेही सांगितलं की त्यांना आमच्या सिंधुदुर्गची चांगली आठवण असल्यासाठी ज्या ज्या गोष्टी करण्याच्या गरजेच्या आहेत त्या आम्ही सगळ्या गोष्टी करू आणि स्वागतही चांगल्या पद्धतीने करू. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा जो इतिहास आहे, जे जे मान्यवर आतापर्यंत आपले अध्यक्ष राहिलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी आपल्याला प्रमुख उपस्थिती इथे लावलेली आहे, मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी पालकमंत्री असताना तुमच्या सगळ्यांची ह्या परिषदेचा दौरा किंवा बैठक या सिंधुदुर्गामध्ये आम्ही घेऊ शकलो, हे मी खरंच स्वतःला खरं म्हणलं तर भाग्यवान समजतो. ज्येष्ठातले ज्येष्ठ पत्रकार आपण सगळेजण आहात आणि पत्रकारांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन व्हावं, त्यांचं भविष्य चांगलं व्हावं, त्यांचे कुठे आणि त्यांचं कुटुंब सुरक्षित राहावं या दृष्टिकोनातून असंख्य महत्वाचे निर्णय आणि चर्चा आपण आज ह्या निमित्ताने इथे तुम्ही करणार आहात. या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत, कारण का शेवटी तुम्ही सगळेजण समाजाला आरसा दाखवण्याचं काम आपल्या माध्यमातून करता, सरकारला त्या त्या वेळी आठवण देऊन देण्याचं काम आपण करता की सरकारचा कारभार नेमकं कुठल्या दिशेने सुरू आहे. मोठ्यातले मोठे लोकप्रतिनिधी, नेते, जे जे मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांना प्रत्येकामध्ये मी एक नेहमी एक गुण मला अनुभवायला भेटलेला आहे. मी असंख्य लोकांचे आत्मचरित्र वाचणाऱ्यापैकी आहे, असंख्य लोकांना भेटण्याची संधी मिळाला मिळा ज्यांनी ज्यांनी राज्याचे नेतृत्व केले, काही मुख्यमंत्र्यांना आणि लोकप्रतिनिधींना भेटलो, प्रत्येकाच्या मुखातून मी एवढं एक निश्चित पद्धतीने ऐकलंय की माझ्या प्रवासामध्ये किंवा माझ्या जडणघडणमध्ये पत्रकारांचा, पत्रकार मित्रांचा हा सिंहाचा वाटा राहिलाय, हे मी नेहमी त्यांच्या सगळ्यांकडून ऐकलेलं आहे. आणि मला वाटतं राजकारणी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, राज्यकर्ते म्हणून ज्यांना ज्यांना पत्रकार समजले त्यांनीच यशस्वी पद्धतीने कारभार करू शकलेले आहेत, हे आतापर्यंत अनुभव आहे. आमच्या देशमुखजींनी सरकारच्या पातळीवर सांगितलेले आहे, म्हणजे पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन न निघणं, अन्य महत्वाचे निर्णय प्रलंबित राहणं. मी सरकारमध्ये मंत्री आहे, आणि तसं म्हटलं तर मी वारंवार मी स्वतःच सांगत बसतो की मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लाडक्या मंत्र्यांच्या याद्यात आहे. आता एवढं बाहेर दाखवल्यानंतर पण अगर ते लाडकेपणा अगर निर्णयामध्ये अगर मी दाखवू शकलो नाही, लोक उद्या माझी टिंगल उडवायला सुरू करतील की तू बाबा फक्त ब्रेकिंग न्यूजसाठी बोलतोस. आणि म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, जे महत्वाचे विषय जे सातत्याने तुम्ही इथे मांडतात, एवढी मोठी परिषद आमच्या सिंधुदुर्गामध्ये झाल्यानंतर तुमच्यासाठी महत्वाचे जे निर्णय आहेत ते आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाऊन त्यांना लवकरात लवकर कसा न्याय भेटेल यासाठी मी निश्चित पद्धतीने माझी ताकद पणाला लावेल, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो. बाळशास्त्री जांभेकरांबद्दल आपण एवढं मान सन्मान, म्हणजे त्यांचा नेमकं फोटो कुठला असावा, आता मला किरणजींनी सांगितलं की हा फोटो पण आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी निवडलेला हा फोटो आहे. आणि म्हणून बाळशास्त्री जांभेकर साहेबांबद्दल असलेला आपला सगळ्यांचा सन्मान आणि भावी पिढीला पण तो विषय कळला पाहिजे. आणि म्हणून पोंभुर्लेमध्ये जो माझ्याच मतदारसंघामध्ये त्यांचं गाव येतं आणि तिथेही आम्ही सगळ्या जणांनी लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. मी तुम्हाला विश्वास देतो, आम्ही असो, तोरसकरजी असो, आम्ही मी तर नुसतं त्यांच्या बरोबर काम करतो, पण सगळं नेतृत्व तोरसकरजी असतील आणि आमच्या जिल्हा पत्रकार संघाचे सगळेच लोक करतायत, ते मेहनत घेत आहेत आणि त्यांना लागणारी जी ताकद आहे, म्हणजे माझी इच्छा आहे की अशा पद्धतीचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची कार्य एक कार्यक्रम आमच्या पोंभुर्ले गावामध्ये घेण्याचा मानस माझ्या खरं म्हटलं आमच्या सगळ्यांचा आहे. आणि म्हणून ते गाव कसं आपण विकसित करू शकतो, तिथे त्या गावाचं महत्व म्हणजे या सिंधुदुर्गामध्ये आल्यानंतर काही पर्यटक किंवा काही माहिती घेणारे, काही पत्रकारितेला आपला सर्वस्व मानणारे त्यांनी आपोआप पोंभुर्लेला गेलं पाहिजे, जिथे जाऊन काही तास घालवले पाहिजे, तिथे माहिती घेतली पाहिजे. अशा पद्धतीचं वातावरण किंवा अशा पद्धतीचा त्या गावाचा विकास आमच्या करण्याचा मानस आहे. आणि म्हणून जे काही जेठे साहेब म्हटले ते आपली गती, मी एकदा जुनी आठवण आहे जेव्हा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आपल्या राणे साहेबांना मुख्यमंत्री बनवण्याच्या अगोदर एस एम देशमुख साहेब विचारलं की आता त्यांना ते नावानी बोलायचे की नारायण तुला मुख्यमंत्री बनवलं तर तू प्रशासन चालवशील का? राणे साहेबांनी त्यांना उत्तर दिलं की साहेब मी प्रशासन चालवणार नाही, प्रशासन पळवणार. आणि त्या शाळेतले आम्ही पण विद्यार्थी असल्यामुळे आमचं प्रशासन पळत आहे, चालत नाही. आणि म्हणून आपल्याला विश्वास देतो, ज्या ज्या अपेक्षा आपण आमच्याकडून व्यक्त केलेला आहे, आवर्जून वराडकरजींचं स्मारक, यांनी ते बाबूराव वराडकर पराडकर म्हणजे इथे आपल्या पराड गावाचे पराडकरजींचं जे काय स्मारकाबद्दल आपण जे उल्लेख केला त्या बाबतीमध्ये निश्चित पद्धतीने आम्ही सगळेजण आपल्या संपर्कात राहून त्या तोही तेही स्मारक एक सुसज्ज असं स्मारक आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कसं तयार होईल या बाबतीमध्ये आम्ही निश्चित पद्धतीने काम करू, हाही विश्वास तुम्हाला ह्या निमित्ताने मी देतो. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, माझ्या जिल्ह्यात आलात, माझ्या घरी आलात, यासाठी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.